रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा त्यासाठी हळद कुंकू वाहून पूजा करावी उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नयेत कारण त्या लक्ष्मीच्या पावलांवर आपली पावले पडणं हे काही बरं नाही मुख्य दरवाजास उंबरठा असणे आवश्यक आहे घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत देवघरात देवाच्या फोटोबरोबर मृत व्यक्तींचे फोटो ठेवू नये घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा त्यावेळेस धूप दाखवावा घरातील नवीन केरसुणी आणल्यावर तिला हळदी कुंकू लावून पूजा करून वापरावी तिला पाय लावू नयेत व ती सहज दिसेल अशा ठिकाणी ठेवू नये दिवे लावल्यावर झाडू मारू नये जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपती बाप्पाला नमस्कार करते तिला आयुष्य आरोग्य ऐश्वर व तेजाची प्राप्ती होते घराच्या प्रवेशद्वारावर मुख्य दरवाजावर लाल रंगाचे कुंकवाचे स्वास्तिक चिन्ह काढावे या स्वास्तिकची स्टिकर्स शक्यतो लावू नयेत रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीची बहीण अवदसा काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी म्हणजे ती पूजा पूर्ण होते वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची अंत्य अंत्यविधीची रक्षा ठेवू नये रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी मनशांती लाभेल अभ्यास अभ्यासखोलीत टेबलासमोर गणपती सरस्वती किंवा इष्ट देवतेची प्रतिमा ठेवावी श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा कोणाही एका व्यक्तीने रोज एक हजार जप करावा धनलाभ होतो तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात ते चुकीचे आहे तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात तेही चुकीचे आहे तुळशीला फक्त देवास वापरलेले पाणी विसर्जित करावे लहान मुलांकडून काही नित्य रोज म्हणून घ्यावीत व आपणही म्हणावीत रोज सकाळी व संध्याकाळी आपणास आवडत्या अशा मंद सुवासाची उद्बत्ती किंवा धूप घरात जाळावे त्यामुळे तुम्हीही प्रसन्न राहाल घरात नंददीप सतत तेवट ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही दिवा वा समयीच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते आपल्या घरामध्ये आपली पत्नी मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील पाचवा अध्याय घरात दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात ठरलेले विवाह मोडतात अशांनी नवनाथ भक्तिसार अठ्ठावीसावा अध्याय रोज संध्याकाळी सात नंतर वाचावा सतत पवित्र गोष्टींचे ध्यान करावे चुकूनही अपशब्द बोलू नये शक्य असेल तर रोज एक तास मौन पाळावे स्नान करूनच भोजन करावे जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये मांडीवर व हातात ताट घेऊन जेवू नये दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लाभदायक आहे लक्ष्मीची साधना पूजा प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी तुमच्याकडे पैशांचा ओघ सतत वाहत राहील उपवास करून शरीर शुद्धी होते यात्रा करून शरीर बनवा बलवान होते जप करून मानसिक विकास होतो अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने यश मिळते धनरत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते दान केल्याने धनदौलत व राजऐश्वर लाभते वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता शरीर बलवत्ता लाभते रोज ध्यान करून एकाग्रता दृढ निश्चय आणि निर्णयक्षमता वाढते विचार आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद